जेव्हाही आपलं पोट भरलं असेल आणि पोट भरलं असताना सुद्धा कोणीतरी तुम्हाला पदार्थ आणून दिला, काहीतरी खायला आणून दिलं नवीन काहीतरी, आणि ते पोट भरलं असताना सुद्धा ती पदार्थ खाऊ वाटत असेल तर तो पदार्थ खरंच खूप छान झाला असतो. अगदी असंच ह्या पदार्थाचं झालं आहे. म्हणजे हा पोह्याचा एक छान असं बॉल तयार केला आहे अगदी मुलांच्या डब्यासाठी. चला तर मग कशा पद्धतीने केलता हा बॉल, तर पहिल्यांदा काय करून घेऊया, छान असं कांदा कट करून घ्यायचा, अगदी बारीक असा कांदा कट करून घ्यायचा, जसा भेळ असतो ना त्याच पद्धतीने. मुलांच्या शाळा आता चालू होत आहेत आणि रोज रोज काहीतरी डब्याला नवीन काहीतरी द्यायचं असं काहीतरी आपलं युद्ध चालूच असतं. म्हणजे डोसा, इडली, आप्पे असं काहीतरी देत असतो. त्यामध्ये थोडासा बदल म्हणून आता आपण तयार करणार आहोत छान असं पोह्यापासून किंवा हा नाश्त्याचा एक प्रकार आहे तो तयार करणार आहोत. तर इथं 2 मीडियम साईजचे छान असे कांदे कट करून घेतलेत बारीक, आणि जे आपण कांदा गाजर वगैरे कट करण्याचं जे मशीन असतं त्यामध्ये घालून घेतलं आहे शिमला मिरची, नंतर हे आहे गाजर. अगदी पौष्टिक असा नाश्ता आहे. मुलांना ह्याची काहीतरी भाजी करून दिली तर नाक मुरडून किंवा ह्यातली एखादी भाजी खात नाहीत असं होतं, पण ह्या भाज्या एकत्र बारीक करून त्या एका बॉलमध्ये घातल्या किंवा असं वेगळी काहीतरी डिश केली की ती खूप आवडीनं खातात. तर गाजर घातलं आहे, त्यामध्ये घातलं आहे छान असं बीट रक्तवाढीसाठी किंवा प्रत्येक ह्या भाजीचं काहीतरी विशेष महत्त्व आहे आणि चवीला सुद्धा छान लागण्यासाठी बरेच असे मसाले घातले आहेत. कमी तिखट, मुलांना आवडेल असा हा पदार्थ आहे. तर बीट घातला आहे एक अर्ध्यापेक्षा थोडंसं कमी, लसूण घातलं आहे 5-6 पाकळ्या, आणि हे सर्व साहित्य छान असं चॉपरनं बारीक करून घ्यायचं किंवा तुम्ही कट करून घेतलं तरीसुद्धा चालतं. जितकं कट लहान कराल तितकं ते बॉल छान तयार होतो किंवा मुलांना पोटामध्ये ती भाजी व्यवस्थित जाते किंवा त्यांना भाज्यातलं काय कळत नाही. आपण गडवागडवीचं काही तर करणार आहोत, म्हणजे भाज्या कोणत्या घातल्या ते सांगणार नाही, असंच त्यांच्या पोटात जावं म्हणून अशा भरपूर भाज्या कट करून घ्यायच्या. आणि हे बघा छान असं बारीक करून घेतलं आहे. 5 मिनिटांमध्ये अगदी ह्या मशीनमध्ये बारीक होतं. कांदा घेतला आहे 2 मिनिटांचे कट करून, हे आहे अर्धा बटाटा किसून घेतला आहे. तर हे मी प्रकार करत आहे तर माझ्या दोन्ही मुलांना मस्त असं डब्याला भरपूर असे हे बॉल तयार झालतेत आणि तुम्हाला सांगते इतकी छान टेस्ट झालते. माझे मिस्टर असे पोट भरून जेवले होते तरीसुद्धा हे आवडीने खात होते. म्हणूनच तुम्हाला पहिल्यांदा म्हटलं की एखादा पदार्थ आपल्या पोटामध्ये भूक नसताना सुद्धा एखादा पदार्थ छान लागत असेल तर तो पदार्थ खरंच छान झाला असतो. तर बटाटा आपण किसून घेतला आहे, नंतर त्यामध्ये घालायचा कांदा, हे आहे गाजर, बीट, शिमला मिरची आणि लसूण, आणि हे सर्व आपण बारीक केलेलं आहे ना ते आता ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. एका बॉलमध्ये घालून घेतलं आहे. आणि हे आहे पोहे. पोहे घेतले 1.5 वाटी, चांगलं भिजवून घ्यायचं. म्हणजे ज्या पद्धतीनं आपण कांदा पोहे करतो ना त्याच पद्धतीने हे भिजवून घ्यायचे. थोडा वेळ मुरत ठेवायचे. थोडंसं भांडं लहान पडलं म्हणून दुसऱ्या भांड्यामध्ये मी शिफ्ट केलं आहे. तर हे आता सर्व साहित्य आपण मिक्स करायला घेणार आहोत. त्याच्या अगोदर घालूया आपल्या मुलांच्या आवडीचं चीज हे, तर चीज घातलं आहे, बटर घातलं आहे किंवा मॅगी मसाला घातला आहे, असे पदार्थ एका पदार्थामध्ये घातला आहे. आणि मुलांना सांगितलं की मुलं खूप आवडीनं खातात, काय माहिती त्यामध्ये काय जादू असते. तर हे चीज चांगलं खिसून घालायचं, चीजमुळे छान टेस्ट येते. ऑप्शनली आहे, असलं तर घाला आणि नसलं तरी सुद्धा छान लागतं. तर त्यामध्ये चिली फ्लेक्स आणि ऑर्गॅन हे मिक्स करून घेतलं आहे मी, ते घातलं आहे. मीठ घालायचं आणि हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं. तर ह्यामध्ये दुसरा कोणताही पदार्थ घालायची काही गरज नसते. असंच ह्या पोह्यामुळं हा बॉल तयार होतो. आणि विशेष म्हणजे आपण तळून घेणार नाही, आप्याच्या भांड्यामध्ये हे छान आलटी पलटी करून करपूस असं भाजून घेणार आहोत. तर त्यामध्ये तुम्ही ह्यामध्ये आणि कोणते तुमच्या आवडीचे ॲडिशनल मसाले तुमच्या आवडीनुसार वापरू शकता, तुमची इच्छा. तर ह्या भाज्या भरपूर घातल्या आहेत, कांदा घातला आहे आणि लगेचच आपण तयार करायला घेणार आहोत बॉल. बॉल करताना काय करायचं, हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे जे पीठ आहे किंवा ह्यातला बटाटा पोहे हाताला चिटकत नाही आणि बॉलसुद्धा व्यवस्थित शेपमध्ये येतो. थोडीशी मदत माझ्या मिस्टरांनी सुद्धा केली आहे. तर बघा मस्त असे बॉल तयार करून घेतले. त्या बीट घातल्यामुळे ह्याला लाल कलर आला आहे. तर आता आपण आप्पेचा तवा ठेवला आहे, गरम झाला आहे की त्यामध्ये अगदी थोडं थोडं करून तेल घालायचं आणि नंतर ह्यामध्ये घालून घेऊया हे छोटे छोटे बॉल. बॉलचा आकार आहे तो तो मी छोटा मोठा तुमच्या आवडीनुसार आकार करून घ्यायचा. तर हे भाजण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो, म्हणजे 20 मिनटं लागतो. मीडियम एकदम गॅसची फ्लेम आहे ती लो करायची, लो ते हायमध्ये असे भाजून घ्यावे लागतात. गरज वाटेल तेव्हा लहान करायचा, बारीक करायचा गॅस, किंवा वाटलं तर थोडंसं जास्त भाजून घ्यायचं आहे, मोठा करायचा. अशा तावामध्ये हे आपण भाजून घेणार पोह्याचे बॉल. तर पहिले मध्ये मध्ये जे असतात ते लगेचच पटपट असे भाजले जातात आणि नंतर आहे ते बाकीचे भाजले जातात. तर जिथे जिथे कच्चं आहे तिथं आपण भाजून घेणार आहोत. तर बिना तळता मस्त पौष्टिक भरपूर भाज्यांचा पोह्यापासून बनवलेला बॉल नक्कीच तुम्ही सुद्धा ट्राय केला पाहिजे. तर हे खाण्यासाठी तुम्ही खोबऱ्याची चटणी किंवा हिरवी चटणी, आणि मुलांना टमाटर सॉस आवडीनं खातात, त्यामुळं हा टमाटर सॉससुद्धा दिला तरी चालतो. तर हे पोह्याचे बॉल तयार झालेत मस्त असे. तर मी टमाटर सॉसबरोबर सर्व केलं आहे, मुलांना डब्यामध्ये दिलं आहे. बरेच अशा रेसिपी आहेत मी डब्यासाठी तयार करत आहे, तुम्हीसुद्धा नक्कीच ट्राय करा. मी आता शाळा चालू झाल्यात मुलांच्या डब्यांच्या बरोबर व्हिडिओसुद्धा करते आणि तो व्हिडिओ मी अपलोड करत असते. तर बघा हे आपले छान टेस्टी अशी बॉल तयार झाला आहे, टेस्टलासुद्धा छान झालते. ही रेसिपी तुम्हाला ट्राय केली पाहिजे, तुमच्या मुलांना दिली पाहिजे. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल तर जाता जाता sonali kitchen subscribe मात्र करायला अजिबात विसरायचं नाही आणि असंच sonali kitchen पाहत राहा. धन्यवाद.